राम राम आप्पाजी.
राम राम ना तू ये. बरं केलं बा ये ना.
काही नाही, एकतीस डिसेंबरचा कार्यक्रम म्हटलं करायची इच्छा आहे, तर आप्पाजीला विचारून घ्या म्हटलं बा.
हा. अरे बा, एकतीस डिसेंबरचा माया जोर होता ना चांगला कार्यक्रम करायचा, पण आज आली एकादस, त्याच्याच्यानं एकादशाच्या दिवशी हे बाकी तर काही जमतच नाही.
बरं. हो का?
आज जर एकादस नसती आली ना तू, अरे माहोल बनवून टाकला असता.
हम्म.
काहून आता एकादस असल्याच्यानं राजगिऱ्याचा शिरा आहे आपल्या घरी, साबुदाण्याची उसळ आहे, नाही तर असा माहोल बनवून टाकला असता.
हो का?
चिकन मटन खंबा तुले तर माहित आहे कसं आहे आपलं काम तर.
हो हो. बरं, नातू गीतू दिसत नाही तर.
अरे नातवाचा लय आग्रह होता, आप्पाजी तुम्ही चला म्हणे शेगावले. मी आता मी आता त्याले असं म्हटलं, मागच मी आलो शेगावावरून, तुम्ही जाऊन या बा म्हटलं. मग आता थोडीशी आज तब्येत नाही आहे बरोबर, त्याच्याच्यानं मी म्हटलं त्याले तुम्हीच चालले जा. तर सकाळीच गेले असते, आज दर्शन गिर्शन घेऊन उद्या ये,
बरं ठीक आहे ना, नातू आल्यावर आपण एकतीस डिसेंबरचा कार्यक्रम करू.
नंतर करू.
बरं, काय म्हणते तुमचा गहू?
गव्हाले आता तीन पाणी झाले गड्या.
हो का?
हो, त्याच्यात लाईनीचा मोठा त्रास आहे,
हो, लाईन का दिवसात जाणं येणं जाणं येणं.
दिवसाची येते अन रात्रीची येते, पण एवढा त्रास आहे दहा बारा डाव तर जातेच, झटकेच देत राहते निरी. त्याच्यात रात्रीच्या लाईनीत कसं आहे, थंडी बम आहे, अंगभर थंडी आहे.
बरं ठीक आहे, येतो मग मी.
हो, तर आता असं करणं, शिरा आहे राजगिऱ्याचा, उसळ आहे साबुदाण्याची, तेच आता फराळ करून घेऊ, विठ्ठलाच्या मंदिरात चाललं जाऊ आपण भजनाले.
हम्म. हम्म. हं, ठीक आहे ना, ठीक आहे.
पण हा जो कार्यक्रम आहे दोन चार दिवसांना करून घेऊ ना आपण.
चालते ना.
हो
चालते चालते.
हो, चला मग फराळाचा करून घेऊ, विठ्ठलाच्या पांडुरंगाच्या मंदिरात चाललं जाऊ आपण.
हो.